गोरी गोरी तिची उभी निरी तिला शोभून गेली, डिस्को साडी तिला शोभून गेली.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ आता पुढे पाहिलाच असेल, लहान मुलांची पालखी सोहळा आणि त्याचप्रमाणे <clears throat> लहान लहान मुलींची नवरा नवरी असा हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये महाड तालुक्यातील चोचिंदे वणीकोंड गावामध्ये धुलीवंदन म्हणजे होळी संपल्यानंतर मग धुलीवंदनच्या दिवशी हा लहान मुलाची लहान मुलांची मुलींची ही करमणूक आम्हाला पाहायला मिळते. तर खूप सुंदर पद्धतीने हे करण्यात येते आणि त्याचा एन्जॉय आम्ही घेत असतो दरवर्षी. पण ह्या वर्षी थोडासा कमी झाल्यासारखं असं मला वाटतंय. तर आमच्या गावातल्या सर्व मुलांसाठी म्हणजे मोठी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी मी थोडीशी विनंती करतो की आपण दरवर्षी आपणही हा कार्यक्रम के पहिलं लहान असताना करायचो आणि आपल्या मुली पण क करून गेलेले आहेत. तर विषय असा आहे की मित्रांनो, आत्ता ह्या वर्षी मी पाहिला तर थोडासा कमी झालेला दिसते हे प्र म्हणजे लहान मुलांच्या तर म्हणजे नवरा नवरी जे करतात ना मुली, त्या फक्त एकच पाहायला मिळाल्या. त्याचप्रमाणे पालखी पण यंदा दोन दोन ते तीन चारच अशा पाहायला मिळाल्या, नंतर खूप असायच्या दरवर्षी. नवरा नवरी पण खूप असायच्या आणि त्यांचे गाणे ऐकायला पण मजा यायची. पण हळूहळू का मोबाईलमुळे आणि त्यांना मला वाटतं सपोर्ट कमी पडतोय, त्याच्यामुळे थोडं कुठंतरी ते कमी होत चाललेलं आहे. तर हे पुढे आपल्याला पाहायला मिळेल का नाही माहीत नाही. म्हणून या सर्व मुलांना मी विनंती करतो की पुढच्या वर्षी या लहान मुलांना जेव्हा घरी येतील तेव्हा थोडासा सपोर्ट जरा चांगल्या प्रकारे करा, जेणेकरून हे लहान मुलांचा उत्साह पण वाढेल, या दिवसाची एन्जॉय पण आपल्याला घेता येईल आणि त्याचप्रमाणे त्यांनाही आनंद मिळेल. असा आपण थोडासा सपोर्ट करत जाऊ पुढच्या वर्षी. आणि जास्त वेळ न घालवता आपण ही आता व्हिडिओ पहा, खूप मस्त आहे, थोडीशीच आहे पण पाहण्यासारखी आहे. तर चला भेटूया आता, व्हिडिओ पहा.
रंगपंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो, माझा शिमगा यो आलाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
चांदण्या माली रूप लाविल सजविल सोन्या अन चांदीन.
सजविल सोन्या अन चांदीन.
दाग दागिन खुलून दिसते आईच रूप हे देखण.
आईच रूप हे देखण.
आई मायेच गोंधण सुख दिल यादण. आई मायेच गोंधण सुख दिल यादण. होळी
गावच्या बांधण्यावर उमराट करणे कलकत्ती आज तुझी वाटी भरते ते मान्य करून घे. या गादीदाला चांगली मुलगी पाठवू दे पद्मावतीचं.
देवाच्या नावानं आईचा निशान फडकलाय गो. भाग पंचमीला होम देवाचा लागलाय गो. होम देवाचा लागलाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
आस जीव ही ओढ लागली आई.
गोरी गोरी तिची उभी निरी तिला शोभून गेली. डिस्को साडी तिला शोभून गेली. डिस्को साडी. ऋषिकेश गोरा गोरा त्याचा उभा चेहरा त्याला शोभून गेला. डिस्को चेहरा त्याला शोभून गेला. डिस्को चेहरा. आकाशवाणी निर्मळ गंगेचे पाणी, त्या पाण्यामध्ये ऋषिकेश भाऊंची राणी, त्या पाण्यामध्ये ऋषिकेश भाऊंची राणी. भाजी भाजी मेथीची दिसायला हिरवीगार. भाजी भाजी मेथीची दिसायला हिरवीगार. जानकी तुला सासू मिळाली, मिळाले हौसेदार. जानकी तुला सासू मिळाली, मिळाले हौसेदार.
माय गो घरी भेटाया येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो घरी भेटाया येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाया येणार हाय गो.
आस जीव ही ओढ लागली आई तुझ्या भेटीची.
आई तुझ्या भेटीची.
खांद्यावर पालखी वाटते कालकी, देवाची रूपे ही सत्वाची.
देवाची रूपे सत्वाची.
आई एकच सांगण सुखी गावाच नांदण. आई एकच सांगण सुखी गावाच नांदण. सण सुखावलेला हर्षाने दाराशी आलाय गो. गोपाळ शुभा माळविती गाव सारा आनंदलाय.